जात्यावरील खूप सुंदर अशी ओवी. जीव माझा गेला गेला तर जाऊ द्या, बापाला येऊ द्या, मुकुटा माझा पाहू द्या. जीव माझा गेला गेला तर जाऊ द्या, बापाला येऊ द्या, मुकुटा माझा पाहू द्या. जीव माझा गेला गेला तर जाऊ द्या, जीव माझा गेला गेला तर जाऊ द्या. वडील माझा पिता तोंड भेटीला येऊ द्या, वडील माझा पिता तोंड भेटीला येऊ द्या. जीव माझा गेला माझ्या बापाच्या मांडीवरी, जीव माझा गेला माझ्या बापाच्या मांडीवरी. तोंडावरले केस वारी बाई म्हणून हाका मारी, तोंडावरले केस वारी बाई म्हणून हाका मारी. जीव माझा गेला नको रडू माझ्या बापा, जीव माझा गेला नको रडू माझ्या बापा. माझ्या ग काईवरी दुहेरी लाव चाफा, माझ्या ग काईवरी दुहेरी लाव चाफा. जीव माझा गेला आडवी इशीची खिडकी, जीव माझा गेला आडवी इशीची खिडकी. बोलतो बाई पिता लेक चालली लाडकी, बोलतो बाई पिता लेक चालली लाडकी. धन्यवाद.